सर,
मी नांदगावचा नागरिक म्हणून गावातील ग्रामपंचायतच्या माध्यमातून काम करताना विकास उपयोगी जनतेच्या उपयोगाचे कामे हातात घेताना स्वार्थपणा हा पूर्णतः बाजूला ठेवला होता. त्यामध्ये कुठले एक रुपयाचा लवलेश स्वतःसाठी कधीही मी करून घेतलेला नाही, हे इमानदारी सांगतो.
तुमच्या जिल्हा परिषद उपाध्यक्ष.
मी या कालावधीमध्ये इतर गावामध्ये माझा गाव कसा शोभून येईल, दिसेल याच तत्परतेने गावात मी कामं करायला लावले आहे. पण कुठेतरी म्हणतात ना, काहीतरी माणसाची कोणत्या माणसाची निवड करताना कुठल्या कुठल्या व्यक्तीला बघताना त्यात माझी चूक झाली आणि त्यामुळे मला पराभव पत्करावा लागला होता आणि त्यामुळे गावाचा विकास तेव्हापासून पूर्णतः खुंटलेला आहे. मी आजही गावकऱ्यांना विश्वास देऊ इच्छितो, पाच वर्षाकरता हा गाव माझ्या माध्यमातून ग्रामपंचायत कमिटीच्या माध्यमातून काम करण्याची संधी द्यावी. मी प्रामाणिकपणे या गावाला एक नंबरचा जिल्ह्यात गाव कसं राहील त्या तत्परतेनं एक रुपयाचा विश्वास सेवेने एक रुपयानं सेवा आपल्याला नाही पाहिजे, या पद्धतीने काम करून द्यावं माझा पूर्णतः मानस आहे. जनतेने सहकार्य करा.